तो या सभागृहाचा अपमान आहे. हे प्रकरण फक्त झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात.
या सदनाचे एक सदस्य गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. अध्यक्ष महोदय, दहाव्या मिनिटामध्ये सगळे त्याचं सीसीटीव्ही बाहेर आलं.
नाही, तो तो मुद्दा झालाय ना,
या संदर्भामध्ये मी स्वतः चर्चा केली, असं काही घडलेलं नाही.
त्यांनी सांगितलं आता आता काय
पंचवीस पंधरा वीस आमदार होते पुरावे तिथे.
पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही.
आणि हे होत असताना जर तुम्ही ही माहिती सुद्धा उशिरा देणार असाल तो या सभागृहाचा अपमान आहे. हे प्रकरण फक्त त्या दोघांपुरतं मर्यादित नाही साहेब, हे प्रकरण दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना लागू होतं. मतदारसंघातली लोक विचारतील, अरे झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात.
ठीक आहे,
काय चालू आहे अध्यक्ष महोदय? सिरियसली घ्या, पाच मिनिटं सभागृह तहकूब करा
हो गया.
नाही, मला माझा एकच मुद्दा असा आहे, या सदनाचे एक सदस्य गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला.
आणि माहिती.
अध्यक्ष महोदय, दहाव्या मिनिटामध्ये सगळे त्याचं सीसीटीव्ही बाहेर आलं.
नाही, तो तो मुद्दा झालाय ना, तो मुद्दा झालाय.
इथलं याला काय अडचण अध्यक्ष महोदय?
महोदय, या संदर्भामध्ये मी स्वतः चर्चा केली, असं काही घडलेलं नाही, हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय. मी त्या दोघांशी पण बोललो, ते म्हणाले असं काही घडलेलं नाही. ते दोघंही सभागृहामध्ये येऊन देखील सांगायची त्यांची तयारी आहे.
उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आता आता काय बोला.
पंचवीस पंधरा वीस आमदार होते पुरावे तिथे सर्व पक्षाचे. हे फ्रीस्टाईल सुरू होती ना, बघत होते ना, नाही काय सांगायचा.
आता मंत्री महोदयांनी सांगितलं, आता उत्तर दिलं.
हा, तुम्ही द्या ना सीसीटीव्ही दाखवा.
ही अत्यंत गंभीर घटना आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासामध्ये कधी घडलेली नाही आहे. त्यामुळे आम्हाला आपण आमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपण एक रुलिंग द्यावं की या घटनेचं चित्रीकरण आपण सभागृहाला दाखवणार का किंवा काही बाहेर नका देऊ, पण आज विधिमंडळाची एक समिती आहे, घटनेच्या मीटिंगमध्ये दाखवा.
या सभागृहामध्ये सभागृह सुरू असताना या बाजूच्या लॉबीमध्ये जर अशी घटना होत असेल, किती गंभीर आहे, याचं गांभीर्य आपण ओळखणार की नाही?
दोन दोन मिनिटं विरोधी पक्ष बोल बोला बोला.
या सभागृहाला माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तरी सुद्धा आदरणीय विरोधी पक्षनेते आदरणीय बाबा यांनी या ठिकाणी माहिती दिली. अध्यक्ष महोदयांना येऊ द्या, अध्यक्ष महोदय आल्यानंतर निर्णय घेतील. जे आता अध्यक्ष महोदय जेवायला गेले आहेत, आता या गोष्टी सांगाव्या लागतील का सभागृहात? येऊ द्या ना त्यांना. सभागृहात करण्यासारखा काही विषय नाही आहे.
हा, तोपर्यंत चर्चा सुरू करा ना,
आपण आपलं बोलणं सुरू ठेवा.
चर्चा सुरू करा ना तोपर्यंत.
पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय सीसीटीव्ही वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय सीसीटीव्ही काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना, तुम्ही.
विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे, बोला. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष नेते.